हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज आहे बुधवार आणि सकाळचं रूटीन मी तुमच्यासोबत शेअर करते. इथं पावणे सातला उठले मी आणि आता उठून लगेच तर मी इथं पावणे सातला उठले आणि आता उठल्यानंतर लगेच थोडंसं फ्रेश होऊन पटकन जे भांडे आहेत तर ते लावून घेते आणि लगेच आता भाजीची तयारी करायची. तर भाजीसाठी थोडेसे मोड जे आहेत तर ते मी भिजत घातलेले परवा, तर छान मोड आलेत. तर काही जे उरलेले तर ते मी डब्यामध्ये घालून फ्रीजमध्ये ठेवलेत आणि थोडेसे होते तर त्याची आता भाजी करून घेते. आणि त्याच्यासाठी आता इथं भरपूर कांदा आहे तर तो चिरून घेणार आहे आणि टोमॅटो पण चिरून घेणार आहे. तर दूध पण थोडंसं बाहेर काढून ठेवलं, फ्रीजमध्ये होतं ते थोडंसं बाहेर काढून ठेवलं की नॉर्मल होतं जरा, म्हणजे जरी फ्री लगेच गरम करत ठेवलं तर गॅस पटकन जात नाही, असं थोडासा वाचतो गॅस असा अशा पद्धतीनं आणि पटकन गरमही होतं. मग जेव्हा नॉ नॉर्मल वगैरे असतं काही, कारण फ्रीजमधून जेव्हा लगेच आपण ठेवून असं गॅसवरती ठेवतो तर गरम व्हायला पण थोडासा वेळ लागतो. तर आता इथं मी कांदा वगैरे चिरून घेते, थोडासा कढीपत्ता आहे तर तो काढून ठेवला आहे. तर कोणतीही कडधान्य किंवा डाळीची अशी भाजी वगैरे बनवतो तर तेव्हा स्पेशली त्याच्यासाठी कांदा जो आहे तर थोडासा जास्त वापरायचा आणि कांदा आणि टोमॅटो थोडासा वा वापरला की तर त्याची चव जी आहे तर ती वेगळीच येते. तर स शक्यतो डाळी बनवताना मग मी कांदा आणि टोमॅटोच यूज करते, लसणाची फोडणी वगैरे कधी नाही देत, कारण कांदा आणि कांदा थोडासा भाजला की मग त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून थोडेसे मसाले टाकून मग डाळ वगैरे असेल किंवा आता हे मटकी आहे तर म्हणजे मटकी आणि मूग एकत्र आहेत तर ते दोन्ही एकत्र असे स्प्राऊटची भाजी बनवते तर छान हो छान लागतात ते. तर ते इथं फोडणी देऊन लगेच जिरा मोहरीची लगेच कांदा टाकून घेतला आहे आणि ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ पण टाकून घेतलं आहे, म्हणजे लगेच तो भाजतो कांदा असा पटकन गुलाबी रंगाचा असा पिंक कलर येतो तोपर्यंत कांदा भाजायचा.
गुलाबी रंगाचं होईपर्यंत म्हणजे थोडंसं.
त्याच्यानंतर मग टोमॅटो घालूनही व्यवस्थित असा मिक्स करून भा भाजून घ्यायचा टोमॅटो आणि कांदा पूर्ण. आणि मग त्याच्यामध्ये इथं थोडीशी मटकी टाकली आहे मी, कारण मसाले टाकले की लगेच करपल्यासारखे होतं किंवा त्याच्यात लगेच पाणी टाकायला लागतं, त्यामुळं मग थोडीशी तेलामध्ये अशी भाजून घेण्यासाठी इथं मी आता मोड लगेच टाकून घेतलेत. तर एक दोन मिनटात लगेच इथं मसाले टाकून घ्यायचे. मी इथं जास्त काही दुसरा मसाला नाही वापरते, फक्त काळं तिखट वापरते आणि थोडासा गरम गरम मसाला, तर तेच टाकून आता लगेच मिक्स करून घ्यायचं. थोडं पाणी टाकून लगेच शिजायला ठेवून द्यायचं. तर मी दुस पलीकडच्या गॅसवर भाजी आहे तर ती शिफ्ट केले. इकडं लगेच आता चहा ठेवला आहे, चहा थोडंसं आलं टाकून घेते. तर आलं थोडंसं जास्त अर्धा किलो एकदम आणून ठेवलं आहे आणि ते कसं स्वच्छ करायचं का व्हिडिओमध्ये मी दाखवलं आहे, तर त्याप्रमाणे खरंच म्हणजे मी फर्स्ट टाईमच असं स्वच्छ करून ठेवलं आलं, तर खूप छान राहिलं आणि खूप दिवस राहिले ते. तर आता इथं सगळा जो कचरा होता तर तो मी पिशवीत भरून ठेवला आहे, तर आता नंतर बाहेर जाऊन टाकेन मग तो कचरा कुंडीत. तर आता इथं लगेच चपाती बनवायला घेते मी.
आणि पलीकडच्या गॅसवरती भाजी पण शिजते. म्हणजे पूर्ण आता स्वयंपाक तर डब्याला मी फक्त चपाती भाजी आणि थोडंसं काहीतरी स्नॅक्स शेव वगैरे असं काही असेल, कधी फ्राय केलेले पापड वगैरे असतील तर ते असं एका डब्यात असं तीन कप्पी डबा छोटा आहे तर तो देते यांना. तर चपात्या काही आमच्या जास्त लाटायच्या नसतात, दोघांस दोघांसाठीच आणि विहीला एक वगैरे असं, म्हणजे पाच ते सात चपात्या लाटते टोटल मी. तर त्यामुळं पटकन असा स्वयंपाक होतो. जरी सातला उठले मी तरी व्यवस्थित आठपर्यंत पूर्ण स्वयंपाक होऊन जातो.
आठपर्यंत.
तर आता इथं मी ह्यांच्यासाठी चहा लगेच ओतून ठेवला आहे. म्हणजे आता बाकीचं म्हणजे माझा आवरेपर्यंत चहा वगैरे घेतील. तर आता लगेच टिफिन वगैरे भरून देते त्यांना. तर इथं माझ्यासाठी पण आता इथं चहा ठेवला आहे, तर मी चहा घेते तर तो गुळाचा घेते नेहमी. आणि मी गावाकडून येताना गवती चहाचं रोप आणलेलं तर ते थोडं छान आलं, तर दाखवते उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला. तर आता चहा म्हणजे हे गेले लगेच, मग हे गेल्यानंतर मग मी चहा घेते थोडंसं निवांत. आता इथं अजून परी आणि विही पण उठलेलं नाही आहे, तर थोडासा वेळ असतो माझ्यासाठी. मग आधी मी थोडंसं काहीतरी खाऊन घेते, चहा आणि चपाती रोज हे ठरलेलंच शेड्यूल आहे माझं. तर चपाती वगैरे कधी डबा नसेल तर फक्त मग बिस्किट वगैरे खाते, नाही तर शक्यतो मी बिस्किट किंवा टोस्ट वगैरे असं जास्त काही नाही खात. चपाती आणि चहा थोडंसं घेते सकाळी. तर आता या चहा चपाती झाल्यानंतर लगेच मग कामाला सुरुवात केली पुढच्या, क्लिनिंग करून घेते. म्हणजे आंघोळीच्या आधी कसं फरशी वगैरे पुसली की थोडंसं बरं वाटतं, कारण आंघोळ वगैरे नंतर थोडंसं क्लिनिंग मला नको वाटतं, त्यामुळे मी शक्यतो आंघोळीच्या आधीच करून घेते सगळं. तर आता जो इथला आमचा टेबल जो होता तर तो पूर्ण आम्ही काढून ठेवला आहे, त्यामुळे टेबल क्लीन करायचं नाही आहे. आणि ते बघा कशी धूळ साचते, तर आज दाखवते तुम्हाला जवळून. पूर्ण असा थर असा जमा होतो. आणि हे जो सेफ्टी डोअर आहे तर तो थोडा ब बऱ्याच असा डिझाईन वगैरे आहे, तर त्याच्यामध्ये भरपूर क्लीन करायला वेळ लागतो, पंधरा ते वीस मिनटं लागतात. तर दोन चार दिवसातून तर व्यवस्थित असा क्लीन करावाच लागतो, आतून आणि बाहेरून. आतून तर थोडासा जास्तच वेळ लागतो, कारण इथं बघा खूप अशा गॅप्स वगैरे आहेत, तर त्या त्याच्यातून असं व्यवस्थित क्लीन करावा लागतो. नाही क्लीन केलं तर म्हणजे एवढं खूप धूळ बसते असं की कोणी आलं तर वाटते अरे काय हे कधी स्वच्छ करतात की नाही, असं नको वाटायला, म्हणून मग मी नेहमी करतच असते. तर आता क्लिनिंग वगैरे होते आणि त्याच्यानंतर मग लगेच मी फरशी पुसून घेतली.
तर जेव्हा पण फरशी पुसते मी तर तेव्हा इथली जी गॅलरीमधली जी भिंत आहे छोटीशी तर तीही पूर्ण क्लीन करून घेते आणि गॅलरीतली जी फरशी आहे तर ती पण क्लीन करून घेते. त्यामुळे व्यवस्थित म्हणजे धूळ वगैरे बसत नाही. कधी बाहेर वगैरे बसला, मुली वगैरे बसल्या तरी काही प्रॉब्लेम नाही वाटत. तर आता ते सगळं झालं, आंघोळ वगैरे झाली माझी, छान देवपूजा पण झाली. आणि काल जे रात्री पा मी कपडे जे धुवून ठेवलेले होते तर हा जो कर्टन आहे तर तो धुतला होता, कारण आधीच थोडे मी पाडव्याच्या आधीच सगळे कपडे वगैरे ब्लँकेट वगैरे धुवून ठेवलेले, पण विहीनं ह्याला थोडासा मातीचा हात लावलेला, मग तो फक्त मग मी धुवून टाकला रात्री. आणि दुसरे कर्टन होते तर तेही लावले. तर हा फक्त लावताना तुम्हाला दाखवते. तर कर्टन लावताना थोडासा प्रॉब्लेम येतो, कारण मग ते स्क्रूड्रायव्हर घ्या, खोला ते सगळं आणि मग ते व्यवस्थित सेट करा, ह्याच्यामध्ये थोडासा वेळ जातो. तर आता बाकी स्वयंपाक वगैरे तर झाला आहे आणि आता माझी आंघोळ झाली, परीची, विहीची, सगळ्यांची आंघोळ झाली. तर आंघोळीमध्येच बराचसाच एक तास लागतो, कारण बाळाला आंघोळ घालताना चोळून वगैरे घालावे लागते. तर चला आता साडे अकरा वाजले असतील अंदाजे. तर त्याच्यानंतर लगेच आता कपडे धुवायला घेते. कपडे धुवून मग लगेच पटकन कपडे सुकत टाकते. तर आज देवपूजा केल्यानंतर व्हिडिओ बनवायचा म्हणजे राहूनच गेलं, पण आज देवपूजा झाली. तर कधी कधी एक दोन दिवस असं म्हणजे मागं थोडासा गॅप पडलेला, तर मी सांगितलंच एक दिवस व्हिडिओ बनवून की नाही का माझा मूड थोडासा ऑफ होता थोडंसं घरी. तर आमच्या दोघांचं थोडंसं भांडण होत असतं आणि भांडणामध्ये दुसरं काहीच रिझन नसतं, फक्त विहीवरूनच आमचं भांडण झालं तर होतं. तर तेही मी सांगतेच कधी तर तुम्हाला. तर झालं आता माझी सगळी कामं आवरत आलेत. कपडे धुतले आणि भांडी घासले की मग माझं जे दिवसाचं काम आहे तर ते पूर्ण होऊन जातं. मग मग मला दिवसभर ह्यांच्याकडं दोघींच्याकडं लक्ष देता येतं आणि व्हिडिओ एडिटिंग वगैरे हे दुपारचे माझे कामं असतातच. कपडे धुवून झाल्यानंतर मग लगेच जे आधीचे कपडे होते तर ते मी सगळे काढून मग दुसरे लगेच टाकून दिले आणि ऑलमोस्ट एक वाजले. मग त्याच्यानंतर जेवण वगैरे केलं आम्ही आणि मग नंतर मग मी भांडे वगैरे धुवून घेतले. तर आजचं हे होतं रुटीन माझं. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तरच सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.